नमस्कार, Shampriya Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते एक अशी रेसिपी जी खूप गुणकारी असं पावडर बनवत आहे. ही आपल्याला ॲसिडिटीपासून नक्कीच आरामदायक ठरते आणि डोकेदुखी, शरीरातील हीट कमी करण्यासाठी पण असरदार आहे. चला तर मग बनवूया एक आपण अशी छानशी पावडर, ही खूपच गुणकारी आहे.
तर आपण ॲसिडिटीमध्ये, डोकेदुखीमध्ये, शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी जी पावडर बनवणार आहात त्यासाठी मी धने घेतलेले आहेत. धने हे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, धने हे आपल्या हेल्थसाठी एकदमच छान आहेत. आपण धने रात्री भिजून सकाळी पाणी पिलो तरी हे आपल्या शरीराला डिटॉक्स करतात. तसंच डायजेशनसाठी खूप छान आहेत हे धने. याच्यामध्ये पोटॅशियम, व्हिटॅमिन सी, कॅल्शियम, मॅग्नेशियमचं प्रमाण भरपूर आहे, त्यामुळे हे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत धने. धन्याचं पाणी, फक्त पाणी जरी पिलं आपण तरी आपल्याला बरंच हे फायदे करतात, जसं की लिव्हरसाठी, हार्टसाठी हे खूप हेल्दी असे आहेत आणि आपली इम्युनिटी पण वाढवण्याचं काम करतात धने. आपण फक्त धने जरी रात्री भिजत टाकून सकाळी पिलो पाणी तरी आपली इम्युनिटी वाढते, HB वाढतं. असे गुणकारी धने मी घेतलेले आहेत. तर याचं प्रमाण परफेक्ट घ्यायचं आहे. धने मी बरोबर 100 ग्रॅम घेतलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट घेतलेली आहे ती म्हणजे मी खडीसाखर. खडीसाखर पण आपल्या आरोग्यासाठी खूपच छान आहे आणि गरमीच्या दिवसात तर ही आपल्यासाठी वरदानच आहे, कारण हिचा गुणच आहे की थंडावा देणे. तर ही आपल्या शरीराला खूप थंड ठेवते, त्यामुळे गरमीच्या दिवसात नक्की खडीसाखर खाल्ली पाहिजे. आणि खडीसाखर ॲसिडिटीसाठी एकदम गुणकारी असं औषध आहे, कारण हे आपल्याला थंडावा देते, त्यामुळे ॲसिडिटीमध्ये पण नक्कीच गुणकारी आहे.
तसेच मानसिक थकानी दूर करते ही खडीसाखर. खडीसाखर खाल्ल्यामुळे मेंदूला नक्कीच आराम भेटतो. अशी ही गुणकारी खडीसाखर आहे.
तर खडीसाखर मी घेतलेली आहे 200 ग्रॅम. याचं प्रमाण आहे ना ते परफेक्ट घ्यायचं आहे. एक भाग धने घ्यायचेत आणि 2 भाग खडीसाखर. आणि खडीसाखर आहे ना ती आपण असे धागे असतात ना ती घ्यायची आहे, धागेवाली खडीसाखर घ्यायची, दुसरी खडीसाखर नाही घ्यायची. ही जास्त गुणकारी असते धागेवाली, याला धागे येतात असे, हे बघा या टाईपमध्ये. तर ही अशी खडीसाखर घ्यायची आहे. तर दोन्हीही गोष्टी एकदमच छान आहेत गरमीसाठी. आणि केव्हाही तुम्ही ह्या दोन बनवून ठेवू शकता ही पावडर. मी माझ्या मुलांना नेहमी बनवून ठेवते ही पावडर, कारण याच्यामुळे बरेच फायदे आहेत, त्यामुळे मी घरात नेहमीच बनवून ठेवलेली असते ही पावडर. तर मी या खडी साखरचे तुकडे करून घेते. पहिले मी एका कॅरी बॅगमध्ये ही खडी साखर टाकून घेते आणि याला थोडंसं क्रश करून घेते, म्हणजे आपल्या वाटायला सोपी जाईल. तुम्ही पाहिजे तसं खडी साखर क्रश करून घेऊ शकता. मी लाटण्याच्या साहाय्याने ही खडी साखर क्रश करून घेते.
अशी सगळीकडे उडली पण जात नाही आणि व्यवस्थित क्रश होते. तुम्ही पाहिजे त्या टाईपने तुम्ही क्रश करून घ्या. मी सगळे खडी साखर क्रश करून घेतलेली आहे. खडी साखरमधले धागे काढून घ्यायचे ते. हे बघा, या टाईपमध्ये निघतात धागे बाजूला, तर हे धागे काढून घ्यायचेत. आणि धने पण उन्हात छान वाळून घ्यायचे, म्हणजे पावडर स्मूथ बनली जाते, त्यामुळे धने पण उन्हात छान वाळून घ्यायचे. खडी साखरमधले सगळे धागे काढून घ्यायचे. हे बघा, असे सगळे धागे छोटे मोठे सगळे काढून घ्यायचे. धाग्यांची खडी साखर जास्त गुणकारी असते, त्यामुळे नक्की हीच साखर घ्यायची, म्हणजे खडी साखर घ्यायची धाग्यावालीच. मी आता छोटं मिक्सर बाउल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये धणे आणि खडी साखर दोन्ही वाटून घेणार आहे. आणि मी तुम्हाला याचं प्रमाण पण सांगते किती घ्यायचे ते. मी हे वाटून घेते मिक्सरमध्ये. हे पहा, मी धने आणि खडी साखर छान वाटून घेतलेली आहे. छान स्मूथ अशी पावडर झालेली आहे. धने छान वाळून घेतले का मग छान स्मूथ पावडर होते. ही पावडर खूपच हेल्दी पावडर आहे आपल्या शरीरासाठी. आपण फक्त उन्हातून आलो आणि जस्ट ही पावडर पिलो तरी आपल्या शरीरातील हीट कमी होते. ही पावडर तुम्ही एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. ही पावडर खूप दिवस छान राहते. फक्त पावसाळ्याच्या दिवसात थोडंसं ओलसरपणा येतो, त्यामुळे पावसाळ्याच्या दिवसात थोडी कमी बनवायची. गरमीच्या दिवसात एकदम फ्रेश राहते, पावसाळ्यात पण फ्रेश राहते, पण कधी कधी थोडंसं झाकण बॉटलचं ढिल्लं राहिलं किंवा काय तर मग ही थोडीशी ओलसर होते. त्यामुळे तुम्ही तुम्हाला पाहिजे तशी ही स्टोअर करू शकता. याला काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं तर नक्कीच खूप दिवस छान राहते. आणि लीड पॅक करून ठेवायचे, मग खूप दिवस चांगली राहते. गुणकारी छान अशी पावडर आहे. तर मी तुम्हाला प्रमाण सांगते याचं किती घ्यायची ते. तर ही पावडर घेण्यासाठी ना एक ग्लास पाणी घ्यायचं नॉर्मल, आपण जे पाणी पितो ते, गरम वगैरे काही करायचं नाही, जसं तुम्हाला प्यायचं थंड नॉर्मल तसं घ्यायचं पाणी. आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही एक चम्मच अशी पावडर टाकून द्यायची, मिक्स करून घ्यायचे आणि पिऊन घ्यायचे. तुम्ही हे तुम्हाला जर ॲसिडिटीचा त्रास जास्त होत असेल ना, किंवा कधी कधी घशात जळजळ होते, त्यावेळेस जेवणानंतर हे एक ग्लास पाण्यामध्ये एक चम्मच जर पावडर पिला तर नक्कीच खूप आराम मिळतो.
एकदमच छान वाटतं आणि आपण उन्हातून आल्यानंतर पण हीट कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. आणि आपण उन्हातून आलो तर कधी कधी डोकं पण दुखतं, त्यावेळेस जर तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक चम्मच ही पावडर टाकून पिलात तर नक्कीच खूप आराम मिळतो. तुम्ही नक्कीच ट्राय करा. मी तर नेहमीच बनवून ठेवते, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला या पावडरपासून काही फायदा भेटला तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आणि आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जर ॲसिडिटीचा वगैरे त्रास होत असेल तर नक्कीच करून पहा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.